राज्यभरात आज छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्यात आली. दरवर्षी उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 येथील शिवज्योत मित्रमंडळ आणि शिवप्रतिष्ठान यांच्या माध्यमातून शिवज्योत दौड आयोजित करण्यात आली होती. किल्ले तोरणापासून ही शिवज्योत अनवाणी पायी शिवभक्तांनी उल्हासनगर शहरात आणली. आज सकाळी पालेगाव चौकात शिवज्योतचं आगमन झालं. त्यानंतर भव्य मिरवणुकीत रूपांतर होऊन गायकवाडपाडा विठ्ठल मंदिर येथून उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 मधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवज्योत दौडची सांगता झाली. या शिवज्योत दौडमध्ये 40 पेक्षा जास्त शिवभक्त धावत होते. आज तिथीप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीच्या दिवशी ही ज्योत
संपूर्ण हिंदुस्थानभर नव्हे तर संपूर्ण जगभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येत आहे. या शिवज्योत मित्रमंडळाचे हे 9वं वर्ष आहे. नुसती शिवजयंती साजरी करणे हा उद्देश नसून छत्रपती शिवरायांचे विचार आचरणात आणणे आणि त्याचप्रमाणे ज्यावेळेस ही मुलं ही शिवजयंती साजरी करत असताना प्रत्येक वर्षी छत्रपती शिवरायांच्या पावन स्पर्शाने जे किल्ले पावन झालेले आहेत त्या किल्ल्यांवरून दरवर्षी हे मुलं निवडून शिवज्योत आणत असतात. आणि नुसती शिवज्योत म्हणजे आणत नसून तर त्यातून काहीतरी एक वेगळी प्रेरणा घेण्याचा त्यांचा उद्देश असतो. तर संपूर्ण 4 दिवस किंवा 3 दिवस ही मुलं अनवाणी पायाने ही शिवज्योत आणत असतात. आता एवढा उन्हाळा आहे आणि एवढं 30 ते 38 ते 40च्या दरम्यान तापमान आहे, या तापमानात सुद्धा ही मुलं अनवाणी पायाने आणतात. म्हणजे ही छत्रपती शिवरायांनी जी दिलेली प्रेरणा आहे त्या प्रेरणेच्या ताकदीनंच हे मुलं दरवर्षी हे कार्य करत असतात आणि पुढच्या वर्षी सुद्धा अशीच आणतील अशी आपण छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना.
आणि आम्ही जी प्रेरणा 9 वर्षे चालू केलेलं आहे, यावर्षी आम्ही 40-43 मुलं होतो आणि तोरणा किल्ल्यावरून साधारणतः 15 तारखेला निघून या जयंतीच्या मुहूर्तावरती 17 तारखेला आपल्या शिवाजी उल्हासनगर शहरात गायकवाडपाडा इथे आलो आणि तिथल्या आपल्या सर्व सार्वजनिक मंडळ असतील, गायकवाडपाड्यातील रहिवासी असेल, सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सर्वांच्या सहकार्याने आम्ही हे 9 वर्ष जोशात साजरं केलं. 2-4 नंबर मार्गे 3 नंबरला आपल्या शिवाजी महाराज चौकात त्याची सांगता केली आहे आणि असंच प्रत्येक वर्षी आम्ही करत राहू आणि ह्यासाठी तुमच्या आमच्या सर्वांचं सहकार्य लाभो ही मी शिवाजी महाराजांच्या प्रार्थना करतो. त्यांचा प्रतिसाद एकदम उत्तम असतो. आम्ही दोघं जण असतो, कोणी कोणी त्या बाहेर जाणार नाही. एक शब्द जर बोललो तर ते ऐकतात, असं काय उलट बोलणार नाही का काय करणार नाही. त्यामुळे मुलांचा प्रतिसाद चांगला असतो.